नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे आज, कारण का काही ऑफिशियल कामं होती त्याच्यामुळे वेळ भेटत नव्हता. आणि आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतो आणि आपण आता चाललो आहे @superstar resort Rajodi येथे. आणि माझ्या मित्राने रेफर केलेलं ते, बघूया जाऊन रिसॉर्ट कसं आहे आणि व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हालाही कळेल काय काय तिकडे एन्जॉय करण्यासाठी स्लाईड वगैरे आहेत ते. आणि व्हिडिओवरती आपल्या कॅम चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला पहिले मिळेल. चला बघूया पुढचा व्हिडिओ आपण करूया आणि काय काय बघायला मिळतं आपल्याला. कारण आपण रिसॉर्टला पोहोचलो आहे बघा, @superstar water park. आणि गर्दी जबरदस्त आहे आज. आणि साईडला इकडे बीच आहे आपला.
मित्रांनो, तुम्हाला या रिसॉर्टला येण्यासाठी विरारवरनं याच रिसॉर्टचं पिकअप अँड ड्रॉप असतं आणि तुम्हाला त्याच्यानंतर नालासोपारावर जर यायचं असेल तर तुम्हाला नालासोपारा वेस्टवरनं राजोडी इथे यावं लागेल प्रायव्हेट रिक्षा करून. पण त्यापेक्षा तुम्हाला विरारवरनं यायला बरं पडेल. आणि ह्या रिसॉर्टची एंट्री फी तुम्हाला फक्त सातशे पन्नास रुपये आहे आणि समजा तुम्ही जर डायरेक्ट आलात तर सहाशे पन्नास रुपये होऊ शकतं. त्यांचा पिकअपची जर तुम्ही अ, त्यांचाही घेतला नाहीत फायदा, तर तुम्हाला सहाशे पन्नास रुपयामध्ये आहे. आणि हा रिसॉर्ट एकदम बीचला लागूनच आहे. बाकी सगळी सुविधा वगैरे, स्लाईड वगैरे बाकी सगळं मस्त आहे, पण संडेला ओव्हर क्राऊड होतो आणि थोडीशी मॅनेजमेंट त्यांची कमी पडली आमच्या वेळी, त्याच्यामुळे नाश्ताचा थोडा प्रॉब्लेम झाला. बाकी अदरवाईज सगळा रिसॉर्ट मस्त आहे, स्लाईड मस्त आहेत आणि प्रशस्त असा आहे. त्यामुळे नक्की या आणि याचा एन्जॉय तुम्ही घेऊ शकता. आणि हा समोर व्ह्यू आणि बीचला लागूनच आहे, त्यामुळे मस्तच आहे. त्यामुळे येऊन तुम्ही इथे एन्जॉय करू शकता.
मित्रांनो, या रिसॉर्टमध्ये तुम्हाला रेन डान्स आहे, दोन तीन मोठ्या स्लाईड्स आहेत, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वेगळं स्विमिंग पूल आहे, वेव पूल आहे. वेव पूल हा दुपारनंतर चालू होतो आणि खूप साऱ्या मनोरंजनाच्या गोष्टी इथं आहेत. लहान मुलं एन्जॉय करू शकतात, त्यामुळे नक्की भेट द्या, चांगलं आहे. आणि आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. मित्रांनो, सगळे एन्जॉय तर केले आपण आणि आता आपण निघतोय. एकंदरीत तुम्हाला व्ह्यू मी देईनच कसा आहे रिसॉर्ट वगैरे काय, आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब नक्की करा. काय बोलतायत?